जय महाराष्ट्र मित्रांनो, अखेर तो सोन्याचा ऐतिहासिक दिवस उजाडला. आज चौदा जुलै महाराष्ट्राच्या राजकारणातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी सोनेरी दिवस. मित्रांनो, शिवसेना प्रमुखांचा हा मोठा विजय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठ्या विजयाची सर्वात मोठी उद्घोषणा बघूया सविस्तर. महाराष्ट्राचं राजकारण अखेर फिरालं. मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी बघूया. अखेर तो दिवस आला. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंच्या साथीने महाराष्ट्रात सत्तेवरती आली. शिवसेना प्रमुखांनी भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातील राज्यातील नेत्यांना सर्वोच्च स्थानी पद देऊन त्यांना मान सन्मान दिला. त्यांच्यावरती असणारे मोठमोठे खटले आरोप शिवसेना प्रमुखांनी एका क्षणात दूर केले. मात्र शिवसेना प्रमुख गेल्याच्या नंतर अवघ्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी उलटली आणि त्यांनी चक्क शिवसेना प्रमुखांची शिवसेना फोडली आणि महाराष्ट्रात शिवसेना प्रमुखांच्या पुत्राच्या पाठीत खंजीर खुपसला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्षणाक्षणात ही बातमी गेली आणि महाराष्ट्र रो रडू लागला. मित्रांनो, तो दिवस होता एकवीस जून दोन हजार बावीस. या दिवशी ठाकरेंची शिवसेना फुटली आणि मित्रांनो, त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र गळती सुरू झाली. ती आज तागायत गळती होती. मात्र आजचा हा दिवस उद्धव ठाकरेंसाठी आणि शिवसैनिकांसाठी अतिशय अविस्मरणीय असेल. आजच ठाकरेंच्या शिवसेनेला अतिशय मोठा निकाल मित्रांनो लागतोय. शिवसैनिक हे उद्धव ठाकरेंचे शिवसेना प्रमुखांचे ब्रह्मास्त्र होते. शिवसेना प्रमुख ज्या काळी होते त्या काळामध्ये फक्त मातोश्रीवरून एक आदेश निघायचा आणि शिवसैनिक वाटेल ते काम करायचे. मुंबई बंद ते बंद अशा प्रकारच्या वेगवेगळ्या घटना मुंबईमध्ये शिवसेना प्रमुखांच्या एका इशाऱ्यावरती घडायच्या. आणि आज उद्धव ठाकरेंवरती जीव ओवाळून टाकणारा शिवसैनिक हे उद्धव ठाकरेंचं ब्रह्मास्त्र आहे. महाराष्ट्रामध्ये याच ब्रह्मास्त्रावरती उद्धव ठाकरे आजही लढतायत आणि आजही झगडतायत आणि आजही ही मोठी लढाई सर्वात मोठ्या पक्षाच्या विरोधात लढतायत. शिवसेनेकडून नेते गेले, मंत्री गेले, आमदार गेले, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जिल्हा प्रमुख गेले, उपनेते गेले, उप तालुका प्रमुख गेले, तालुका प्रमुख गेले, सगळ्या गोष्टी गेल्याच्या नंतर मित्रांनो ठाकरेंच्या हातातून शिवसेना गेली, शिवसेनेचा धनुष्यबाणही गेला आणि शिवसेना प्रमुखांची अखेरचा असलेला देवाऱ्यातला बाण शिंदेच्या हातात देऊन निवडणूक आयोग आणि राहुल नार्वेकर यांनी खूप मोठी चूक स्वतः करून घेतली.
महाराष्ट्राचा इतिहास जपणारी, महारा महाराष्ट्राची अस्मिता जपणारी, ज्यावरती महाराष्ट्राचा आज खूप मोठा एक हुकमी एक्का महाराष्ट्राचा म्हणजे ठाकरे परिवार आहे, त्या ठाकरे परिवाराला विचलित करण्यासाठी भाजपने षडयंत्र रचलं आणि शिंदेच्या मार्फत शिवसेना फोडण्याचं काम केलं. मित्रांनो, शिवसेनेचा पक्ष आणि चिन्हाचा निकाल आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस मित्रांनो वार सोमवारी सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती होता आणि सर्वांना माहीत होतं, गेली आठ दिवस सगळीकडे चर्चा होत्या की हा निकाल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीने लागेल, यांच्या बाजूने लागेल आणि शिंदे गटाला पुन्हा एकदा धूळ चारण्यात उद्धव ठाकरे यशस्वी होतील. गेल्या आठवड्यामध्ये खूप मोठी घडामोडी घडल्या. एकनाथ शिंदे थेट मुंबईतून अधिवेशन सुरू अचानकपणे दिल्लीत गेले. दिल्लीत जाऊन त्यांनी आपल्या वकिलांची मीटिंग घेतली, वकिलांची फौज उभी केली आणि अमित शहांना भेटले की येत्या सोमवारी शिवसेनेचा निकाल लागेल, धनुष्यबाण चिन्हाचा निकाल लागेल, पक्षाचा निकाल लागेल, तेव्हा आमच्या सोबत राहा, असा असं सध्या एकनाथ शिंदे आणि अमित शहांना म्हटल्याचं बोललं जाते. आणि त्याच वेळी मित्रांनो इकडे शिवसेना उद्धव ठाकरेंच्या वतीनं शिंदेवरती जोरदार प्रहार सुरू केले. पुन्हा एकदा शिवसेना आमच्या ताब्यात येणार आणि महाराष्ट्र आम्ही अतिशय मोठ्या एकमताने जिंकणार असं संजय राऊतांनी म्हटलं मित्रांनो. आणि आज ती अखेर वेळ आली. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या समोर या महाराष्ट्राच्या सर्वोच्च लढाईचा हा प्रसंग आता मित्रांनो याच्यावरती लढाई होईल. निवडणूक आयोगाने कोणतीही कारवाई न करता ठाकरेंच्या हातातून शिवसेना घेऊन शिंदेंना दिली. राहुल नार्वेकर यांनी कोणताही अभ्यास न करता ठाकरेंचे शिवसेना पक्षाने चिन्ह शिंदेंना देऊन टाकले. या दोन्ही दोघांच्या विरोधात उद्धव ठाकरेंची शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये आजपर्यंत लढत होती आणि तो लढा अखेर आज येऊन ठेपला आणि आज त्याची सुनावणी पार पडते. याकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. महाराष्ट्र या निकालाकडे अतिशय आतुरतेने बघतोय की निकाल कोणाच्या बाजूने लागेल. महाराष्ट्राला माहित आहे शिवसेना असली ठाकरेंची आहे, ठाकरेंशिवाय शिवसेना हे कल्पना कोणच करू शकत नाही. मग महाराष्ट्रामध्ये निकाल देखील ठाकरेंच्या बाजूने लागावा असे तब्बल करोडो शिवसैनिकांची इच्छा आहे. मित्रांनो, आपणासही असंच वाटत असेल की शिवसेना ठाकरेंची शिंदेची, आपणाला विचारलं तर आपण म्हणाल शिवसेना फक्त ठाकरेंची आहे. मग आज महाराष्ट्राचा हा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये कोणाच्या बाजूने लागेल अवघ्या काही मिनिटामध्ये, काही तासामध्ये आपणास कळेल मित्रांनो. परंतु ठाकरेंच्या हाती जर निकाल लागला तर मात्र महाराष्ट्राचं राजकारण फिरेल, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा झटका बसल्यासारखं होईल. मित्रांनो, आपणासही काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजचा निकाल कुणाच्या बाजूने फिरेल, ठाकरेंच्या की एकनाथ शिंदेच्या? नेमक्या आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.